नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Moretainchya recipe चॅनलमध्ये.
चला तर मग व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी बेल आयकॉन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा आणि सुरू करा मोरेताईंसोबत आजची ही चवदार रेसिपी बनवायला.
चला तर मंडळी, आज आपण मिक्स डाळीचे वडे करणार आहे. त्याचं साहित्य मी तुम्हाला दाखवते. ह्या तीन प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहेत. हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, मुगाची आणि ही उडदाची घेतलेली आहे. तर हिला असे साल्टासकट मी भिजू घातलेली, तिला आता धुवून घेते, जेवढे साल्ट निघते तेवढे काढते. हरभऱ्याची डाळ बी चांगली भिजलेली आहे आणि पाच ते सहा ता सहा तास झाले भिजून. आता ह्या धुवून ठेवलेल्या आहेत मी, पण आता उडदाच्या डाळीचे ना सगळे साल्ट काढून घेते. आपण आता वड्यासाठी हा छोटा कांदा, छोटा म्हणजे बारीक बारीक कांदा कापून घेतला, कढीपत्ता पण असा बारीक केला, मिरची आणि कोथिंबीर असं सगळं साहित्य ना एकदम बारीक कापायचं. आणि ओवा घेतलेला आहे एक चमचा, एक चमचा जिरे आणि असं दोन चुटके असेल एवढं हिंग घेतलं आहे. आणि आपण हळद आणि मीठ टाकणार आहे. ह्या डाळी मी परत एकदा धुवून घेतल्या. आणि ही उडदाची डाळ होती का, तर तिला ना भिजू घातल्यावर मग पटकन निघत आहे साल्ट, तर हे तरी थोडंसं राहिलं आहे, पण हे अशा प्रमाणे मी काढले आणि स्वच्छ धुवून घेतले. आता ना थोडंसं कसं जाडसर याला मिक्सरच्या भांड्यातून फिरून घेते. पूर्ण म्हणजे वेगवेगळ्या काढते, एकत्र काढलं तरी चालतंय, पण मी आता छोट्या भांड्यात काढायले तर एकत्र नाही काढता वेगवेगळं काढून घेते. आणि थोडं असं जाडसर काढायचं, मग दाखवते मी तुम्हाला. आणि डाळ भिजू घालताना ह्या वाटीने एक एक डाळ, एक एक वाटी डाळ भिजू घातलेली. आता ही भिजून जास्त झाली तर ही छोटी वाटी भरून तीन वाट्या मुगाची, उडदाची आणि हरभऱ्याची ह्या तीन वाट्या घेतल्या होत्या आणि वेगवेगळ्या अशा भिजून तर या फुगून जास्त होत्या. आता आता आपण याला बारीक करून घेऊ. हे असं तिन्ही पण डाळी मी अशा बारीक करून घेतल्या, म्हणजे जास्त बारीक नाही आणि जास्त जाड नाही. आता आपण याला एकत्रच करणार आहे, पण दाखवायसाठी मी अशा वेगवेगळ्या ठेवल्या होत्या. आता आपण हे जे भाज्या कापलेल्या आहेत ते टाकून देऊ. हा कांदा, कढीपत्ता, हिरवी मिरची, कोथिंबीर. मिरची तुमच्या आवडीप्रमाणे तिखट कमी जास्त करू शकता. आणि अजून भाज्या तुम्हाला टाकायच्या असेल तर त्या पण टाकू शकता. जिरे, मी अख्खे जिरे टाकायले, तुम्ही कुटून पण टाकू शकता. ओवा थोडा चोळून टाकला, थोडंसं हिंग, चवीनुसार मीठ टाकू, थोडीशी हळद, आता आपण मिक्स करून घेऊ. हातानेच करायला मिक्स म्हणजे व्यवस्थित सगळं होतं. तुम्ही याच्यात ना कांद्याची पात पण छान लागते टाकायला, ती पण टाकू शकता. आता माझ्याकडं म्हणजे आम्ही चार महिने ना कांद्याची पात खात नाही, त्याच्यामुळं आम्ही आणतच नाही. तुमच्याकडं घरी असेल तर तुम्ही टाकू शकता, नाहीतर आणून पण म्हणजे कांद्याची पात बारीक करून टाकलेलं खूप छान लागते. आणि अजून भाज्या पण वाढू शकता, मस्त लागते डाळ वडे. हे आपण आता सर्व हे मिक्स करून घेतलं आहे आणि आता ह्याचे वडे तयार करणार आहे. तर तुम्ही लहान मोठे लगेच तेल गरम करायला ठेवायचं आणि असा एक एक वडा करून तेलामध्ये गरम तेल झालं ना चांगलं तर तेलामध्ये सोडायचं आणि एकदम आधी गरम करायचं, नंतर मग वडा सोडल्यानंतर थोडा गॅस कमी करायचा. तर मी आता तेल गरम करून घेते आणि असे वडे आपण त करून तळून घेऊ. तेल गरम झालेलं आहे आता. आपण आता हा वडा केला आहे तयार, तर तेलामध्ये सोडू. आता कमी गॅस करू आपण आणि कमी याच्यावर तळून घेऊ. हे पहा आता दुसरी बाजू पण मस्त तळाली आणि छान कलर आलाय. आणि कमी गॅसवर तळले ना तर आतमध्येपर्यंत चांगले तळले जाते. तर आता हे काढून घेते मी, छान तळलेले. हे पहा मस्त कलर आलेला आहे, दोन्ही साईडनं छान तळलेले. आता राहिलेले वडे मी असे सगळे करून घेते. आपले डाळ वडे तयार आहेत तळून. आणि हे ना गरम गरम असे खाल्ले तर खूप छान लागते, किंवा तुम्ही चटणीसोबत बी खाऊ शकता. आणि नाही तर मग आपण खिचडी केली ना तर खिचडीसोबत बी तोंडी लावायला छान येतं. अशा प्रकारे मिक्स डाळीचे वडे तयार आहे. एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये कळवा.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच प्रकारच्या चवदार आणि चमचमीत रेसिपीसाठी सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कोणत्या रेसिपीज बघायला आवडतील. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.